मित्रांनो, समोरच बघा, संपूर्ण महाराष्ट्राचे लाडके आपले राहुल भाई आहेत. दादा नमस्कार. सर्वप्रथम तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन करतो, कारण का एक मानाचं मैदान आणि याच वर्षी तो हिंद केसरी मैदानाचा किताब बहाल केला गेला आहे आणि नक्कीच आज आपला रायफल आणि mathur1001 गुलालात नव्हे तर एक नंबरचे मानकरी ठरलेत. काय सांगाल?
खूप आनंद वाटतो. आज मुंबईवरून तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून अखंड महाराष्ट्राला तुम्ही जी ओळख निर्माण करून देता, सर्वप्रथम मी तुमचे आभार व्यक्त करतो. आज आमची ही रायफल आणि मथुर या जोडीने अखंड महाराष्ट्राचे प्रेम आणि पूर्ण आज जे अखंड महाराष्ट्राला दाखवून दिलं का आज ही जोडी कोणत्या स्वरूपात पळाली आणि कशी पळाली आणि सगळ्यांना आनंद जे फॅन फॅमिली आहे मथुरची, आज त्यांना दाखवून दिलं का बाबा अभी टायगर जिंदा आहे आणि पुन्हा एकदा कमबॅक चांगल्या आणि मोठ्या मैदानाला करून दिलं. कारण की अतिशय जेवढे महाराष्ट्रातील नामचीन बैल आहेत, देशातील सगळे बैल, सगळे नंदी या मैदानामध्ये होते.
दादा, आजचा गुलाल खूप इम्पॉर्टंट होता. आजचा गुलाल कोणाला समर्पित करताय तुम्ही?
आजचा गुलाल आम्ही पिंटू भाऊंना, पिंटूजी मोडक आहेत, आज त्यांना समर्पित करतो. कारण की आज त्यांनी एका शब्दावर पैरा दिला आम्हाला रायफल आणि फौजींची सुद्धा खूप इच्छा होती आणि फौजींचे सुद्धा आभार व्यक्त करतो का या रायफल मुले आज दोन्ही नंदी मुले आज हे किताब मला भेटलं आणि त्याच्यामध्ये त्यांचा सुद्धा सिंहाचा वाटा आहे. कारण की दोन्ही नंदी पळाले, मग एक पळवून नाही होत, दोन्ही जुगा पळायला लागतो आणि त्या जुग्याने आज अखंड महाराष्ट्राचा प्रेम आणि त्यांचं दिल जिंकून घेतलेलं आहे.
बरोबर आहे. नक्कीच दादा, आज आपण बघतोय रायफल आहे ना आपला शिरसवडीचा प्रत्येक मैदानामध्ये गुलालात असतो आणि नक्कीच दोन्ही नंदी एकत्र पळाले आणि आज गुलाल भेटला आणि अक्षरशः फौजी देखील कधी येत नाहीत. दादा नमस्कार. कसं कसं काय आज येणं झालं आणि एक मथुरबद्दल तुमच्या मनामध्ये एक वेगळीच प्रतिक्रिया आहे, सांगा ना.
मथुर मथुरच आहे, तो बिनजोडचा बादशाह. सगळ्यांच्या मनावर राज्य केलं आणि करत राहणार कंटिन्यू. खूप दिवसापासून सुरुवात होते, जेव्हापासून माझा रायफल पळायला सुरुवात झाली तेव्हापासून इच्छा होती मथुर बरोबर एक मैदान का होईना पळायचं, पण ते मैदान आज असं घडून आलं की एक नंबर करून दिला. त्यामुळे मथुरचे आणि दादांचे खूप खूप आभार.
नक्कीच दादा, म्हणजे फक्त पळायचं नव्हे तर आज एक नंबर केला आणि तो पण मानाचं मैदान होतं. येणाऱ्या आगामी कालामध्ये आपल्याला दिसेल की ही जोडी?
नक्कीच दिसेल, प्रेक्षकांच्या आवडीनुसार नक्कीच हे जोडी आपल्याला पाहायला मिळेल.
नक्कीच दादा, आता तुमच्याकडे येतो. आज नक्कीच पिंटू शेटने तुम्हाला आज एवढी मदत केली. आज निंबाळकर सर असते ते पण खूप खूप खुश झाले असतील, काय बोलताय?
तर फौजी दादा, ह्याच्या आधी माझे मित्र होते निंबाळकर सर, आज पण ते माझ्या हृदयामध्ये आहेत.
जेव्हा माझ्यावर वाईट काळ पडायचा ना, त्या टायमाला मला पैरा कोण देत नव्हता ना, मी सर्वांना दिला मथुर. पण अक्षरशः त्या टायमाला त्यांनी मला त्यांचा पैरा कॅन्सल करून त्यांनी मला दिला पाखऱ्या आणि स्वतःला असाच 3 नंबरचा 2 नंबरचा बैल टाकला. म्हणजे त्यांनी स्वतःचा विचार न करता, कारण की माझे पण दोस्तीमध्ये काहीतरी असणार ना, तर त्याच्यामुळे मला त्या टायमाला बैल दिला. आज त्याचीच आठवण जागृत करून दिली पिंटू भाऊ मोडकने. आज रायफल म्हणजे त्यांच्या माध्यमातून मला मिळाला आणि मी सध्या स्वतःला खूप कमजोर समजत होतो. म्हणजे अक्षरशः सत्य परिस्थिती सांगतो, असं वाटत होतं कुठेतरी आज बॅक फुटला चाललोय काय, कुठेतरी संपतोय काय, लई विचार करायचो. मथुरवर जेवढा निस्वार्थप्रमाणे आपण प्रेम लावला, जीव लावला, कधी कोणाचा एक आठाणा नाही बघितला. जे पण आपल्याला देवाच्या कृपेने, या महादेवाच्या कृपेने, स्वामींच्या कृपेने सर्व सुरळीत आहे, चांगलं आहे आणि देवाने खूप काही दिलेलं आहे आपल्याला. त्याच्यामुळे आपण कधी विचार नाही केला का आपल्या ज्या नंदीवर आपण निस्वार्थपणाने प्रेम केलेलं आहे त्याच्या माध्यमातून काहीतरी पैसे कमवायचे. त्याच्यामध्ये आज हा किताब भेटला तिसरा हिंद केसरीचा. याच्या आधी महाराष्ट्र केसरी झाला मथुर, महाराष्ट्र केसरी पण 2 किताब भेटले. त्याच्यानंतर भारत केसरीचा किताब वडकीलाच भेटला होता. आणि 3 वर्ष सलग बिनजोडचा बादशाह. आमच्या मुंबईमध्ये 3 महिने दादा राहू शकत नाही बिनजोडला, एक नंबरात कोणीच नाही राहू शकत, कोणी किती काय पण बोलू द्या. एक बैलाच्या विरोधात, एक नंदीच्या विरोधात अखंड म्हणजे एक असतं बघा. आज जर रायफल पळायला लागला तर सगळे एकत्र येऊन कशी गाडी पाडायची ते बघणार मुंबईमध्ये. आमच्याकडे म्हणजे तो खेळ आहे, ते काही खेळ असा आहे का तो थोडासा बिनरोड बोला तर दोघांमध्ये एक हारेल, एक पैलवान एक जितेल, असा खेळ आहे. पण सलग 3 वर्ष एक नंबरमध्ये राहणं जोक नाही आहे. आणि मला तर वाटत नाही का ही अपराजित जोडी मथुर महबूब याच्यानंतर कुठली अशी जोडी होऊ शकते.
100%.
व्हायला पाहिजे, रेकॉर्ड तोडायला पाहिजे, आनंद आहे आपल्याला. पण जी परिस्थिती आताची मी बघतोय ना, त्या परिस्थितीने मला नाही वाटत का गोडगरिबाचा बैल पळेल आणि त्याला सडक पळून देणार आणि जिंकून देणार हे लोक, कारण की याच्यामध्ये कट कारस्थानी लोक भरपूर आहेत. तर त्यांना एक चांगला संदेश देतो का ज्याचा नंदी पळेल त्याला अजून पुढे न्या.
बरोबर
ना आपण स्वतःनी पळतोय ना त्याची वाहवा करा, कोणताही असू द्या. आज आमचा मथुर भरपूर जण बोलायचे दादा तो खूप जिद्दी आहे, मी त्याला जवळून बघितला आहे. जेव्हा एक मालक म्हणून सांगतोय, मी त्याचा नोकर आहे, मालक नाही आहे दादा. जेव्हा त्याला इंजेक्शन करायचं असतो ना, तो कोणाला हात नाही लावून देत. पण आपण गेलो ना, असा राहायचा उभा त्याच्याजवळ मारून दे.
पत्र्या मारायच्या असेल पत्रेवाल्या बघून एवढे मोठे डोले करतो. आपण गेलो त्याच्याजवळ उभा राहिला पडेल आपल्या. म्हणजे एवढे गुण आहेत ना, एक एकामेकाचं जे जीव आहे एकामेकावर ते लागलेलं आहे. त्याच्यामुळं आमच्यासाठी तो माझ्यासाठी माझा रणवीर राजवीर आहे, माझं कुटुंब आहे, माझी बायको आहे, माझी घरची लक्ष्मी. आज त्यांच्यासारख्याच एक माझ्यासाठी एक मथुर आहे. तुम्ही पण असाच जीव लावा या रायफलला, सदैव तुमची साथ देईल तो आणि तुम्हाला खूप अखंड महाराष्ट्र नाही अखंड देशभरात तुमचं नाव, आपल्या दिदीचं नाव उंचावर नेईल आणि तुमच्या पूर्ण जेवढी टीम आहे त्यांचं नाव नेईल उंचावर. आणि त्याला मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आज तूही आमच्या उपकारामध्ये रायफलसुद्धा आमचे सामील आहे, कारण की आज हिंदकेसरीचा किताब म्हणजे हे इतिहासामध्ये नोंद राहणार दादा. उद्याची आपली पिढी असणार ते पण विचार करणार मथुर आणि रायफल या मैदानावर पळाला होता. तर आनंद आहे आणि रायफलला खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि त्यांच्या कुटुंबात भरपूर यश यश येवो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
दादा, शेवटचा प्रश्न, कॉकटेल आणि मथुर कधी येतोय लवकरच एकत्र?
काय आहे आता कॉकटेल, रायफल, मथुर आता ते यांनी बसायचं एकत्र, त्यांनी ठरवायचं आणि मला कॉल करायचं कुठलं पळणार आहेत, ते बोलतील ते पळणार. माझं काय कोणी सांगावा ते ओके.